माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन आता त्यांच्याच हाताबाहेर गेलेलं आहे. आंदोलक त्यांचं ऐकत नाही आहेत, नियंत्रणाच्या बाहेर गेले आहेत हे स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण जे व्हिडिओ शहरातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत त्यावरून कळतंय की आंदोलकांनी शहरात फक्त हुल्लडबाजी माजवलेली, महिलांसोबत गैरव्यवहार होतोय, लोकांना मुद्दामून अडवून त्यांच्यासमोर घोषणाबाजी केली जात आहे. जे पत्रकार आतापर्यंत जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांना भगवं वादळ म्हणून संबोधित करत होते, त्याच चाटुकार पत्रकारांद्वारे आज आंदोलकांवर आरोप केले जात आहेत की ते शहरात अराजकता माजवत आहेत, जे आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणतोय. मुंबई उच्च न्यायालयाने तर आदेश देऊन टाकलेत की उद्या संध्याकाळपर्यंत सर्व आंदोलकांनी आझाद मैदानावर जमा व्हावं, कारण आंदोलनाचं स्थान फक्त आझाद मैदानात निश्चित करण्यात आलं होतं आणि त्याचीच परवानगी न्यायालयाने दिलेली होती. रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी तुम्हाला कोणीच परवानगी दिलेली नाहीये हे स्पष्ट न्यायालयाने केलेलं आहे. या सगळ्याच एक एक घटना आपण जोडून पाहिल्या की त्यावरून कळतंय की Devendra Fadnavis आंनी जे जरांगे पाटलांसाठी मुंबईत येण्याच्या अगोदर जाळं विणलेलं होतं त्या जाळ्यात पूर्णपणे जरांगे पाटील हे अडकलेले आहेत, ज्याविषयी मी अगोदरच त्यांना चेतावलेलं होतं. जरांगे पाटलांना आणि त्यांच्या आंदोलकांना, समर्थकांना हे वाटत असेल की आम्ही लाखोंची गर्दी घेऊन मुंबईत घुसलो आणि सरकारला गुडघ्यावर आणू शकतो, सरकार आपल्यासमोर झुकेल, पण त्यांना कळत नाहीये की मुंबईत तुम्ही आला नाही आहात, Devendra Fadnavis आंनी मुंबईत तुम्हाला आणून अडकवलेलं आहे. याबद्दलच्या दोन घटनासुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलेल्या होत्या. दोन साम्य उदाहरण, एकतर मुंबईत जे गिरणी कामगारांचं आंदोलन झालेलं होतं ते पहिलं, आणि दुसरं उदाहरण गुजरातच्या पटेल समाजाचं, ज्यांनी आरक्षणासाठी 2015च्या वेळी आंदोलन केलं होतं. या दोन्ही आंदोलनात सरकारने जी नीती अपनावली, जी रणनीती त्यांनी तयार केली, तीच रणनीती पुन्हा एकदा Devendra Fadnavis आंद्वारे अपनावली जाते हे मी तुम्हाला समजावलेलं होतं. या दोन्ही आंदोलनात लोकांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या सरकारला मान्य करण्यासारख्याच नव्हत्या. त्यामुळे आंदोलन फोडण्यासाठी सरकारने दोन्ही उदाहरणांमध्ये दोन शीर्ष नेतृत्वालाच कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न केला होता. शीर्ष नेतृत्वाला काबीज करायचं आणि त्याला पकडलं की आंदोलन आपोआप विस्कळीत होत जातं हे सरकारला माहिती होतं. सरकार कधीच सुरुवातीला फ्रंट फुटवर येऊन आंदोलकांच्या विरोधात कारवाई करत नाही, कारण जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा जनमानसामध्ये आंदोलकांविषयी एक भावनिक समर्थन निर्माण होत असतं आणि मीडियासुद्धा आंदोलकांच्या बाजूनेच बोलत असते, जसं आज मराठा आंदोलकांविषयी होतंय. सरकार पहिल्यांदा जनमानसामध्ये आंदोलकांविषयी जे भावनिक समर्थन निर्माण झालंय ते संपवण्यासाठी प्रयत्न करते. एकदा का त्या भावना संपल्या त्यानंतर कारवाई करण्यासाठी सरकारसमोर मार्ग मोकळे होतात.
गिरणी कामगारांच्या आंदोलनादरम्यान जेव्हा दत्ता सामंतांनी, त्यावेळी गिरणी कामगारांचे मोठे नेते, कामगारांना त्यांनी, गरीब लोकांना त्यांनी एक खोटी आशा दाखवली की आपण जर संप केलं, काम बंद केलं, तुमची पगारवाढ तर होईलच, पण बोनसही तुम्हाला मी मिळवून देईन. कामगारांनी दत्ता सामंतांवर विश्वास ठेवून आणि त्यांना आपला नेता मानून ते म्हणतील तसं करण्यासाठी तयार झाले आणि जवळजवळ 1.5 वर्ष हे संप सुरू होतं. यावेळी सरकारने म्हणजे तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले बाबासाहेब भोसलेंनी तर कामगारांच्या मागण्या चुकीच्या आहेत आणि त्यांच्याद्वारे जे आंदोलन केलं जात आहे ते बेकायदेशीर आहे, त्यामुळे सरकारने आपली भूमिका सुरुवातीलाच स्पष्ट करून टाकली की कुठल्याही मागण्या आम्हाला मान्य नाही आहेत किंवा त्यावर विचारही सरकार करायला तयार नाही. इतकं होऊन सुद्धा दत्ता सामंत ऐकायला काही तयार नव्हते आणि आपलं आंदोलन, आपलं संप आपण सुरूच ठेवणार यावर ठाम राहिले. त्यांना असा विश्वास होता की झुंडशाहीच्या जोरावर आम्ही सरकारला झुकवू शकतो आणि कामगारांची पगार त्यांना वाढवावीच लागणार. आणि हेच सरकारला हवं होतं, कारण त्यांना माहिती होतं की महिने जातील जेव्हा कामगारांना पगार मिळणार नाही, त्यांचे कुटुंब जेव्हा गरिबीत ढकलले जातील तेव्हा त्यांना कळेल की दत्ता सामंतांनी आपल्याला फसवलेलं आहे. आणि तेच झालं. 1.5 वर्ष निघून गेलं तरीही मालक किंवा सरकार त्यांची पगारवाढ करण्यासाठी विचार करायलाही तयार झाली नाही. आणि शेवटीच कामगारांना कळालं की आपण काम बंद करून जी पगार आपल्याला येत होती ती पगारही आपल्याकडे आज नाही आहे, पगारवाढ तर लांबचीच गोष्ट आहे. त्यामुळं दत्ता सामंतांविषयी अनेक कामगारांमध्ये एक घृणा निर्माण झाली. दत्ता सामंत पुढे मोठे नेते झाले, खासदारही झाले, पण शेवटीच बंदुकीची गोळी खाऊनच त्यांना मृत्यू प्राप्त झाली. यात जर कोणाचं नुकसान झालं असेल तर ते गिरणी कामगार आणि त्यांचे कुटुंब होते. इतकी गरिबी पसरली की लोकांना आपले घर खाली करावे लागले, त्यांना खाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. कापड गिरण्या बंद पडल्या, देशोधडीला लागले. आज युवा पिढीला जर आपण कापड गिरण्यांविषयी सांगितलं तर त्यांना आश्चर्य होतं की मुंबईत असं काही एकेकाळी होतं. असं दुसरं उदाहरण गुजरातच्या पटेल समुदायाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचं. हार्दिक पटेल नावाचा नेता, त्याविषयी सर्व माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याच्यावर कधीच गुजरातच्या सरकारने फ्रंट फूटवर येऊन आपण कारवाई करतोय असं जनतेला दाखवलंच नाही. 25 ऑगस्टची घटना त्यांनी घडू दिली, हिंसा एकदा पेटली, 200 कोटींचं सरकारचं जेव्हा नुकसान झालं त्यानंतर हार्दिक पटेलची जी बदनामी पटेल समुदायातच करण्यात आली की त्यांनी कोट्यावधी रुपयांची कमाई केली आणि त्यात सत्यता आहेच. काँग्रेसला समर्थन देणं, त्यानंतर BJP सोबत राजकारण सुरू करणं, यामुळे पटेल समुदायातली लोकं आजही हार्दिक पटेलला सोशल मीडियावर तुम्ही जाऊन पहा शिव्या देतात. हार्दिक पटेलला जेव्हा त्याच्याच समुदायामध्ये बदनामी सहन करावी लागली त्यानंतरच सरकारने त्याला अटक केली आणि त्याच्यावर देशद्रोहीचा खटला चालवला आणि हे आंदोलन पूर्णपणे संपवून टाकलं.
या दोन्ही आंदोलनाकडे जर तुम्ही पाहिलं तुम्हाला कळून येईल की दोघांमध्ये लोकांना काहीच मिळालं नाही. त्यांनी मोठमोठ्या मागण्या केल्या, झुंडशाही जमवली, लाखो लोक जमा केली. आपण याद्वारे सरकारला झुकवू अशी त्यांची मनशा होती, पण शेवटी तर सरकार, तिथली व्यवस्था त्या आंदोलनाविरोधात जिंकली, ते आंदोलन पूर्णपणे संपलं. आणि तेच नियोजन, तीच रणनीती पुन्हा एकदा Devendra Fadnavis जरांगे पाटलांच्या बाबतीत राबवताना दिसत आहे. जरांगे पाटलांना मुंबईत येण्याचं आमंत्रण स्वतः महाराष्ट्र सरकारनेच दिलेलं आहे, कारण न्यायालयाने अगोदरच जरांगे पाटलांना सांगितलेलं होतं की आझाद मैदानावर किंवा मुंबईतच तुम्हाला कुठेही आंदोलन करता येणार नाही, गणेशोत्सव सुरू आहे, गर्दी अधिकची वाढेल. पण सरकारनेच म्हणजे Devendra Fadnavis आंनीच त्यांना एक दिवसाची परवानगी देऊन टाकली. आणि Devendra Fadnavis आंनाही माहिती होतं की आपण एक दिवसाची परवानगी दिली आहे, पण एक दिवसासाठी जरी जरांगे पाटील मुंबईत आले तर त्यानंतर ते तिथून हलणार नाही आहेत. 5000 लोकांची अट ठेवली, पण फडणवीसांना हेही लक्षात आलेलं असेल की आपण 5000 जरी म्हटलोय पण इथे त्याच्यापेक्षाही 10 गुणा जास्त लोक येणार आहेत. आणि Devendra Fadnavis तर स्वतः गृहमंत्री आहेत, त्यामुळे पोलीस यंत्रणेद्वारे त्यांना माहिती मिळतच असणार की किती लोक मुंबईच्या बाहेरून आतमध्ये येत आहेत आणि त्यावर रोखण्याची शक्तीसुद्धा पोलिसांनी दाखवली असती, पण ती दाखवली जात नाहीये, कारण त्या प्रत्येक व्यक्तीला फडणवीसच मुंबईत येण्याची परवानगी देत आहेत, त्यांच्या इच्छेनेच हे सर्व काही मुंबईत होत आहे. आणि यामागचं कारण हे आहे की Devendra Fadnavis आंना जी अराजकता आंदोलकांनी आंतरवाली सराटीत त्यावेळी माजवलेली होती ती मुंबईत माजवलेली लोकांना दाखवायची होती, लोकांना हे समजवायचं होतं. कारण महाराष्ट्राच्या जनतेने आतापर्यंत maratha andolan जे जालन्यात सुरू होतं किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सुरू होतं ते फक्त टीव्हीद्वारे, मीडियाद्वारेच पाहिलेलं आहे. मुंबई म्हणजे भारताच्या आर्थिक राजधानीत जेव्हा हे आंदोलक घुसतील आणि त्यांच्याद्वारे ही अराजकता पसरवली जाईल तेव्हा लोकांना हे समजेल की नेमकं मागच्या 3 वर्षांपासून सरकारी व्यवस्था Devendra Fadnavis हे काय सहन करतायत आणि कोणत्या घटनेला सामोरं जात आहेत. जरांगे पाटलांविषयी आणि त्यांच्या आंदोलनाविषयी जनतेमध्ये स्वाभाविकपणे समर्थन आहेच. त्यांच्याविषयी भावनिक वातावरण निर्माण करण्याचं काम मराठी मीडियानेच आजपर्यंत केलेलं आहे. त्या मीडियाद्वारे जेव्हा सर्व काही शहरातली लोकं पाहत असतील, पुणे, मुंबई, नागपूर किंवा अशा अनेक शहरांमधली, त्या लोकांना असंच वाटत असावं की सरकारच किंवा Devendra Fadnavis च जरांगे पाटील आणि मराठ्यांवर अत्याचार करतायत, त्यांना आरक्षण का देत नाहीयेत किंवा त्यांच्यावर जी जालन्यात लाठीचार्ज करण्यात आली ती नेमकी का करण्यात आली, जी हिंसा त्या दिवशी घडली त्यानंतर बदनामी Devendra Fadnavis आंचीच झाली आणि त्यांच्यावर आरोप लागले की त्यांनी केलेली ही मुद्दामून हिंसा आहे, त्यांना मराठ्यांचं आंदोलन सहन होत नाही, एक ब्राह्मण व्यक्ती म्हणून त्यांना मराठ्यांविषयी द्वेष आहे आणि मराठ्यांची डोकी फोडण्यासाठी पोलिसांना त्यांनीच परवानगी दिलेली होती असे आरोप लावले गेले.
पण आता लोकांना मुंबईत ही जी अराजकता मराठा आंदोलकांनी पसरवली त्यानंतर कळालं असेल की नेमकं कोणत्या तत्वांना सरकार मागच्या 3 वर्षांपासून सामोरं जात आहे आणि कोणती अराजकता Devendra Fadnavis आंना सहन करावी लागली असेल. आणि हेच दाखवण्यासाठी मुंबईत मराठा आंदोलकांना Devendra Fadnavis आंनीच येऊ दिलंय. कारण याचं साधं उदाहरण तुम्ही स्वतः पाहू शकता की जे पत्रकार आतापर्यंत जरांगे पाटलांचं गुणगान गात होते, जेव्हा एका महिला पत्रकारासोबत आंदोलकांनी गैरव्यवहार केला, तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा त्याच पत्रकारांद्वारे TV journalist असोसिएशनने तर नोटीस बजावली जरांगे पाटलांना आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की असा व्यवहार आमच्या पत्रकारांसोबत आम्ही सहन करून घेणार नाही. मुंबईत बोलावलं कारण मुंबई ही देशाची राजधानी आहे आणि राष्ट्रीय माध्यमं जेव्हा जरांगे पाटलांच्या या कृत्यांना कव्हर करेल तेव्हा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सरकारला मार्ग मोकळा होईल. कारण कारण नसताना कोणतीही हिंसा जर घडली नाही आणि सरकारने जर समोरून Devendra Fadnavis आंनी काही ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न केला, जर या आंदोलनाला किंवा आंदोलकांना आपल्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही आहे यासाठी बॅरिकेड्स लावले, तर एक ब्राह्मण व्यक्ती मराठा आंदोलकांना विरोध करतोय असं चित्र रंगवलं जाणारच आहे. आणि फडणवीसांना हे माहिती आहे, त्यामुळेच एक जाळं तयार करण्यात आलं ज्यात जरांगे पाटलांना फसवण्यात आलेलं आहे. आणि जरांगे पाटलांना हा गैरसमज असेल की आपण शक्ती प्रदर्शन करून सरकारला झुकवू शकतो, पण आज जरांगे पाटील मुंबईत पूर्णपणे अडकलेले आहेत. त्यांना कळत नाहीये की आपण मागे फिरावं की पुढे जावं, कारण त्यांच्या आंदोलकांवर जरांगे पाटीलही आता नियंत्रण ठेवू शकत नाहीयेत आणि चारही बाजूंना आज जरांगे पाटलांची बदनामी होते. मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात सरकारला हे सांगितलंय की लवकरात लवकर आंदोलकांवर तुम्ही कारवाई करा आणि जे लोक आता येत आहेत नव्याने त्यांना थांबवा. पण सरकार यावर कारवाई करणारच नाही, कारण अजून जास्त गर्दी अराजकता मुंबईत पसरावी यासाठीच सरकार काम करते. जोपर्यंत राष्ट्रीय माध्यमं आपल्या बातम्यांमध्ये जरांगे पाटलांची खरी छवी दाखवत नाहीत तोपर्यंत कोणतंही पाऊल Devendra Fadnavis मला तरी उचलताना दिसत नाहीयेत, कारण त्यांना आंदोलन अजून जास्त चिघळायचं आहे. गेल्या वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा जरांगे पाटलांना वाशीपर्यंत येऊनच परत पाठवलेलं होतं, कारण तोंडावर निवडणूक होती, निवडणुकीदरम्यान गदारोळ नको, गर्दी नको म्हणून ते सर्व केलं गेलं. पण आता Devendra Fadnavis आंकडे 4 वर्ष उरलेली आहेत. किती वर्ष जरांगे पाटील आंदोलन चालवतात हे Devendra Fadnavis आंना सुद्धा पाहायचं आहे. अमित शहांसोबत फोटो जी सोशल मीडियावर Devendra Fadnavis आंनी टाकली आहे आणि त्यावर कॅप्शन जे लिहिलंय की अभी पिक्चर बाकी है, त्याचा अर्थ हाच आहे. जे जरांगे पाटलांनी म्हटलं की हा शेवटचा आंदोलन असणार आहे, यापुढे आपल्याला आता काहीच करायची गरज नाही आणि सरकार आपल्यासमोर झुकणारच, तर फडणवीसांनीही हे निश्चित केल्यासारखं दिसतंय की हे शेवटचंच आंदोलन असणार आहे आणि इतिहासात जरांगे पाटलांचं नाव हे काळ्या अध्यायामध्ये लिहिलं जावं याची तरतूद स्वतः फडणवीस करतायत, कारण त्यांच्या आईचा अपमान ते विसरणार नाहीत, त्याचा हिशोब चुकता केला जाणारच आहे.
आणि त्यावरून म्हणतोय की ज्या ज्या घटना आपल्याला मुंबईत आज घडताना आपण पाहतोय त्या सर्व Devendra Fadnavis आणि सरकारच्या इच्छेनेच होत आहेत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.